नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. अभिनेता riteshdeshmukh सध्या चर्चेत आहे. कलर्स मराठीवर सादर होणारा रियालिटी शो बिगबॉस सीझन 5चा तो होस्ट आहे. त्यामुळे रितेशच्या प्रत्येक हालचालीवर मीडिया आणि त्याच्या चाहत्यांचं लक्ष असतं. आज रितेशनं सोशल मीडियावर त्याच्या वडिलांसोबतचेच म्हणजेच माजी मुख्यमंत्री दिवंगत vilasraodeshmukh यांच्यासोबतचे काही अनसीन फोटो शेअर केले आहेत. vilasraodeshmukh यांचं 14 ऑगस्ट 2012ला निधन झालं. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त रितेशनं फोटो शेअर करून तुमची आठवण येते पप्पा अशी भावूक पोस्ट केली आहे. रितेश आणि त्याची पत्नी जेनेलिया सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असतात. विलासराव देशमुखांच्या स्मृतिदिनानिमित्त जेनेलियाने देखील पोस्ट शेअर करून आदरांजली वाहिली आहे. या पोस्टमध्ये रितेश आणि जेनेलियाची दोन्ही मुलं विलासराव देशमुखांच्या फोटो समोर नतमस्तक होताना दिसत आहेत. जेनेलियानं पोस्ट शेअर करत लिहिलं आहे, time with Ajoba, every day, every moment, every second we miss you Ajoba. मनोरंजन विश्वातील अशाच बातम्यांसाठी आणि घडामोडींसाठी radiomarathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.